रामबाब सातपुते यांनी आपलं मनोवत या ठिकाणी व्यक्त करायचं इकडचे स्टेज वरचे बाळासाहेब बाळासाहेब मार्कडवाडीचे खाली बसा जागावर स्टेज बसा खाली आता इकडचे माग राम सातपुते आगे बढो आराम सातपुते या ठिकाणी महाराष्ट्राचा विकास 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 खोमरे खालीबासा जागेवर खाली बसा खाली बसा पहिलवान बसा खाली जागेवर हे इकडच्या मागचे जे आहेत ते पलीकडे इथले बसा जरा खाली मागचे मागच्या ना दिसल दनाने बसतात खाली बसा पप्पू खाली बस केला का खाली बसा या ठिकाणी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे नेते आदरणीय सदाभाऊ उपस्थित असणारे हो वाघमुडे ताई बसा ना खाली एक मिनिट बसा बस बसा आता मध्ये मध्ये बाप्पा बसा जागेवर बाळासाहेब सरकर बसा खाली बसा काय मांडी घालून कार्यकर्ते आपण बसा आज या मार्कडवाडी गावातील महाविकास आघाडीच्या एक नरेडीवच्या विरोधातल्या या लढाई निमित्त उपस्थित महाराष्ट्र विधानसभेतील शेतकऱ्यांचा दलितांचा वंचितांचा बुलंदावाज भारतीय जनता पार्टीचे राज्याचे नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित शेतकऱ्यांचे नेते त्यांनी आतापर्यंत शेकडो केसेस शेकडो केसेस शेतकऱ्यासाठी घेतल्या असे आदरणीय सदाभाऊ या ठिकाणी उपस्थित असणारे मंचावरील सर्वच मान्यवर मंडळी जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य नगराध्यक्ष आणि तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या सर्व भारतीय जनता पार्टी महायुतीचे कार्यकर्ता बंधू आणि भगिनी या ठिकाणी मोहिते पाटलाच्या गुंडांनी गोपीशेठ या सभेला लोकांनी येऊ नये म्हणून या गावाला येणाऱ्या सगळ्या रस्त्याला कारखान्याचे चिडबोय उभा केले कोण कोण सभेला जात आहे परंतु माळशिरस तालुक्याच्या जनतेने केलंय गोपी शेठ आम्ही अशा परिस्थितीमध्ये सदा भाऊ निवडणूक लढलो त्यावेळेस आमच्याकडे कुणी पुढारी नव्हते या ठिकाणी गावागावातील कार्यकर्ते हे पूर्ण ताकदीने लढले छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन जे आम्हाला म्हणायचे यांना मत पडणार नाही त्यांना आम्ही गुडघ्यावर आणायचं काम केलं या बहादर कार्यकर्त्याच्या जोरावरती गोपीशेट आपली एक बहीण या ठिकाणी सोनाली शिरतोडे संतोष शिरतोडे याला आदल्या दिवशी मोहिते पाटलाच्या गुंडांनी शिव्या दिल्या जिव्या मारण्याची धमकी दिली आपल्या धर्मपत्नीला बुत वरती उभा केलं आणि त्या ठिकाणी सांभाळायचं काम आपल्या बहिणीने केलं मी गोपी शेठ आणि सदा भाऊंना या ठिकाणी विनंती करतो ज्या बहिणीने त्या ठिकाणी जशी झाशीची राणी तलवार घेऊन लढत होती तशी आपली बहीण त्या, त्या भूतवर होती त्या बहिणीचा सत्कार सोनाली शिरतोडेचा सत्कार साडी चोळी देऊन आपण करावं हे आपल्याला विनंती करतो またまただい。 आज महाराष्ट्राचे दोन वाघ या माळशिरस तालुक्यामध्ये आलेत सगळ्यांनी हात वर कराठी घट्ट आवळा घट्ट आवळा मी भारत माता की म्हणलं जय म्हणलं की सोडायची भारत माता की जय फोटो काढा मीडिया वाले बघा भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता विजय असो आज या निमित्त उपस्थित सर्व गावातील या मार्कटवाडी गावातील सर्व माता भगिनी या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व युवक कार्यकर्ते आता मी सगळ्यात पहिल्यांदा मार्कटवाडी गावातील ज्या ज्या महिला या गावातील जे मतदार आहेत त्यांना विनंती करतो आपल्या हातातला आधार कार्ड दाखवा आधार कार्ड ज्यांनी ज्यांनी आणलंय हे सगळे मार्कटवाडीचे लोक आहेत पुढचे पण पुरुष पण आधार कार्ड इकडं पण आहेत हा त्याच्यामुळं आम्ही काय या ठिकाणी खोट सांगत नाही आम्ही मार्कडवाडीच्या जनतेने मतदान केलंय त्यामुळं सगळ्यांच मी खूप खूप धन्यवाद देतो गोपीशेट हा तालुका असा आहे या तालुक्यामधली जनता ही काम करणाऱ्या माणसाच्या मागे उभा राहते हे दोन हजार चोवीसच्या विधानसभेने दाखवून दिलं रणजित सिंह मोहिते पाटलाच्या गुंडांनी या ठिकाणी गावागावामध्ये पैसे वाटले रणजित सिंह मोहित्या पाटलाच्या आता याच्यानंतर नका या ठिकाणी पाटलाच्या गुंडांनी आपल्या कार्यकर्त्याला धमक्या दिल्या परंतु कार्यकर्ता घाबरला नाही या ठिकाणी इथला कार्यकर्ता हा लढणारा कार्यकर्ता विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी गोपीशेठ एक तालुक्यातला एक स्वतःला चाणक्य म्हणून घेणारा नेता म्हणला की एक लाख दहा हजार मताने एक लाख दहा हजार मताने राम सातपुतेचा पराभव होईल गोपी शेठ मी आपल्याला जरा फोडून सांगतो परवा दिवशी मी विजय चौकामध्ये गेलो आणि विजय चौकामध्ये कुणाला तरी एका जनाला फोन आला फोन आल्यानंतर तो समोरचा विचारत होता तू कुठं आहे तर समोरचा माणूस सांगत होता अरे मी या चहाच्या टपरी पाष मी विजय चौकात आहे समोरच्या माणसाच्या लक्षात येत नव्हतं कि नेमका कुठ इकडचा माणूस सांगत होता की मी ह्या विजय चौकात आहे उभा आहे तिथे उभा आहे शेवटी हा माणूस शेवटी हा माणूस त्रासला आणि म्हणला जिथं बाळदादाचं पोरग पडलं ना त्या आम्ही विजय चौकात उभा आहे अरे या जयसिंह मोहिते पाटलाला स्वतःच पोरग पडताना वाचवता आला नाही ते राम सातपुतेच्या मताचा हिशोब लावायला निघालेत अकलूतच्या विजय चौकात ज्यांचं पोरग ग्रामपंचायतला पडलं त्यांनी बारामती सातारा लोकसभेच्या गप्पा मारायच्या नाही हे मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो या माळशिरस तालुक्यामध्ये काय झालंय या माळशिरस तालुक्यामध्ये मोहित्या पाटलांनी या ठिकाणी सव्वीसशे रुपयाचा फक्त भाव कारखान्याच्या उसाला दिला स्टेट त्या ठिकाणी बँक बुडून खाल्ली या मोहिते पाटलांनी जिल्हा बँक बुडून खाल्ली त्या मोहिते पाटलाला माती चारायचं काम या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्यातल्या जनतेने केलं मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी समोरच्या उमेदवारावर बोलणार नाही मी मार्कटवाडीतल्या एका कार्यकर्त्याला विचारलं की मार्कवाडी मध्ये आपल्याला इतके मत झाले कस काय झाले मला सांगा तो कार्यकर्ता म्हणला ज्या दिवशी उत्तम जानकर बुटा सकट बाळदादाच्या पाया पाडला त्या दिवशी माळसिरच्या जनतेने ठरवलं होत मित्रांनो हे मार्कडवाडी गाव मुळात या गावाचा डीएनए मोहिते पाटलाच्या विरोधातला या गावामध्ये कधी फुटकी कवडी दिली नाही या गावामध्ये सभा मंडप सुद्धा दिला नाही त्या गावात राम सातपुतेने बोटिंग क्लब केला माझी मोहिते पाटलाला या ठिकाणी सूचना विनंती करायचे दिवस गेले विनंती करायचे दिवस गेले मोहिते पाटलाला माझी सूचना आहे तुम्हाला कधी जर वेळ भेटला तर आमच्या वशा मारुतीच्या बोटिंग मध्ये येऊन बघा कस गारगार वाटतय त्यामुळे मित्रांनो मी, त्या त्या मी या ठिकाणी सांगतो की आता आपलं सरकार येत्या काळामध्ये पाटलांनी लुटलेल्या बँका मी या स्टेज वरून मारुतीच्या साक्षीने सांगतो ज्या जयसिंह मोहिते पाटलांनी सुमित्रा बँक उडवून खाल्ली त्याला जर वर्षाच्या आत तुरुंगात नाही टाकलं तर नावाचा राम सातपुते नाही मोहिते पाटलांनी विजय मल्टी बँक ना विनंती आहे पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे कि काल परवा आपण ऐंशी पंच्याऐंशी लोकांवर गुन्हे दाखल केले त्यातले पंच्याण्णव टक्के लोक हे मार्केटवाडीच्या बाहेरचे होते गावातलं कुणी नव्हतं हे गाव भाजपच्या सोबतच गाव आहे या गावाचा डीएनए भाजपचा आहे आता असं झालंय गोपी शेठ तुमच्या सोबत विधान परिषदेत असणारे त्यांनी कपडे शिवून ठेवले होते पुण्यातल्या एका टेलर कडे जॅकेट शिवून ठेवलं होत आता मी मंत्री होईल आता मी पालकमंत्री होईल पण जसा निकाल लागला तस एकदम काळवणय काळवणलंय या ठिकाणी आपल्याला निश्चित सांगतो कि माळशिरस तालुका संघर्ष करणार आहे या के या या ठिकाणी ठिकाणी पाटलाने कंपनी माळशिरस पिलीव रस्त्याला चोवीस कोटी रुपये ह्या राम सातपुतेने टाकले आणि या मोहिते पाटलांनी त्या रस्त्याचं काम घेतलं या ठिकाणी लुबाडायचं काम केलं माळशिरस जे तालुक्यातल्या जनतेच या ठिकाणी गोचिरासारखं रक्त प्यायचं काम जर कोणी केलं असेल तर या मोहिते पाटलाने केलंय काळामध्ये येत्या काळामध्ये ये आम्ही थांबणार नाही लढणार आहे या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील एका ठिकाणी म्हणले कि राम सातपुतेने घर विकलं कुणाला तरी मगरला मी या ठिकाणी सांगतो धैर्यशील मोहिते पाटील राम सातपुतेच घर विकत घेणारी आवला अजून जन्माला यायची आहे राम सातपुते हा लढणारा आहे रडणारा नाही मी या ठिकाणी या ठिकाणी स्पष्ट सांगतो अकलूज नगरपालिकेचा सा, नगराध्यक्ष हा भाजपचा असेल भाजपचा या ठिकाणी लिहून देतो शेतकऱ्याला लुटणारा शंकर सहकारी सा, साखर कारखाना याच्यावरती काही झालं तर पुढच्या सहा सात महिन्यामध्ये में प्रशासक बसवल्याशिवाय राहणार नाही स्वतःच त्या ठिकाणी कुरण कारखाना यशवंत या ठिकाणी यशवंत नगरचा कारखाना आहे त्या कारखान्यावर सुद्धा भविष्यात चौकशी लावू या मालसिरस तालुक्यामध्ये जी लुटमार केली मालसिरस तालुक्यातल्या के गोड गरीब सामान्य शेतकरी वंचित घटकाचे पैसे ज्या सुमित्रा बँकेत ठेवले परवा दिवशी मला गणपातात त्या वाघमोडे भेटले तात्यांबद्दल फार आदर आहे वर्षानुवर्षे त्यांच्या घराशी निष्ठा ठेवली परंतु डोळ्यातून जे पाणी येत आहे त्या पतसंस्थेमध्ये स्वतःची जमीन विकून पैसे भरायची वेळ या ठिकाणी या जयसियम या मोहिते पाटलांनी गणपातात्या वाघमोडे वर आणले आणि मोहिते पाटलाच्या तमच्याला सांगतो तसलं व्हॉट्सअपवर हे टाकणं ते टाकणं व्हॉट्सअपवर असं टाकायचं तसं टाकायचं हे बंद करा राम सातपुते असल्या गोष्टीला घाबरत नाही राम सातपुते या ठिकाणी चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलेला कार्यकर्ता आहे असा चाललेला नाहीये चांगल्या चांगल्याला घोडा लावून इथपर्यंत आलो आहे त्याच्यामुळं काळजी करायचं कारण नाही आमच्या कार्यकर्त्याला मारलं कार्यकर्त्याला त्या ठिकाणी धमक्या दिल्या आम्ही धमकी देणारा नाही तो जो धमकी द्यायला लावणार आहे त्याला भर चौकात नागडा करून मारू भर चौकात या ठिकाणी सांगतो आणि अनेकांना तुम्हाला धमकी समजायची तर धमकी समजा आणि राम सातपुतेच वाकड तर कुणी काही करू शकत नाही मी लेचा पेचा नाहीये मी लढणारा कार्यकर्ता आहे त्यामुळं मार्करवाडीत काय झालं हे इथल्या जनतेला माहिती आहे या गावामध्ये एकवीस कोटी लाख रुपयाचे आपण काम केले या, के या मार्कडवाडी मध्ये त्या ठिकाणी रंदिवे वस्तीवरती आपण सभा मंडप बांधला का मध्ये दा सांगायला झाले तर गोपी शेठ तुम्हाला त्या ठिकाणी वेळ पुरायची नाही त्याच्यामुळे हे तीन काम तीन पानाची काम या मार्करवाडी गावामध्ये आपण मागच्या पाच वर्षामध्ये केले माझं घर इथून तीन किलोमीटर अंतरावर आहे त्यामुळे इथला माणूस उठला की माझ्या घरात सारखा माझ्या घरामध्ये असतो माझ्या घरातल्या सदस्या सारखा माझ्या घरामध्ये असतो अशी इथली जनता आहे त्यांच्या सोबत राहणारा मी माणूस आहे मोहिते पाटलांची या ठिकाणी गुलामी या गावाला कधी मान्य नाही म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात मत झाले मीडियावाल्यांना मी सांगतो मीडियावाले काय बातम्या लावतात की मार्कडवाडी ग्रामस्थांचा ठराव अरे त्या मोहित्यांच्या चार टकुऱ्याने आम्हाला मतदान घ्यायचं म्हणजे गाव होत नाही गाव काय असत हे असत याला सभा म्हणतात ग्रामस्थ अजिबात नव्हते मोहित्यांच्या जानकरचे चार कार्यकर्ते म्हणायचे आणि हे मीडियावाले बातम्या लावायचे ला ग्रामस्थांचा असं ग्रामस्थ असत तस ग्रामस्थांचा काही एक संबंध नाही मोहिते आणि जानकरच्या चार लोकांनी म्हणलं म्हणजे गाव होत नाही गावाने एक हजार तीन मतं दिलेत त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना सांगतो कि या भागातील विकास जो आहे तो आपल्याला भविष्यात करायचा आहे आपलं सरकार आहे आणि निश्चित सांगतो निश्चित सांगतोय निर्णय झालाय या ठिकाणी लोकसभेला मोदीजी आले या ठिकाणी माळशिरस मध्ये नरेंद्रजी मोदीजी आले रणजित निंबाळकरांच्या प्रचाराला त्यावेळेस हे रणजितसिंह मोहिते पाटील घरामध्ये बसले होते त्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस साहेब या ठिकाणी खासदार साहेबांच्या प्रचाराला अकलूजच्या विजय चौकात आले त्यावेळेस हे रणजित सिंह मोहिते पाटील घरात बसले होते त्यावेळेस परवा माझ्या प्रचाराला गडकरी साहेब आले अकलूज मध्ये त्यावेळेस त्या ठिकाणी हे रणजितसिंह मोहिते पाटील घरात बसले होते आणि आता भाजप नेत्यांच्या दारात नाक घासत म्हणतात की मी तुमचाच आहे हे नाही चालणार ही डबल ढोलकी चालणार नाही राजीनामा राजीनामा घ्यायचा नसतो थोडी लाज शिल्लक असली तर राजीनामा द्यायचा असतो लाज शिल्लक असली तर या मंचावरून मार्कडवाडीच्या मंचावरून मी रणजित सिंह मोहित्या पाटलाला सांगतो थोडी जनाची नाही मनाची लाज शिल्लक असेल तर राजीनामा देऊन टाका राजीनामा देऊन टाका कारण तुम्ही भाजपच्या विरोधात काम केलंय नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ नयेत अमित शहा गृहमंत्री होऊ नयेत म्हणून सिंह मोहिते पाटलाने भारतीय जनता पार्टीच्या विरोधात काम केलंय त्याच्यामुळे थोडी शिल्लक असेल तर तुम्ही राजीनामा द्या आणि अजून एक सांगतो त्यांनी राजीनामा द्यायचा न द्यायचा त्यांचा प्रश्न आहे परंतु लिहून देतो गोपी शेठ ही भावना आमची आहे तुम्ही आमचे नेते आहात राज्याचे नेते आहात तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा कि गद्दाराला माफी नको या ठिकाणी जी गद्दारी भारतीय जनता पार्टीशी या सिंह मोहिते पाटलाचं राजकारण संपलं लागले होते त्यांना आमदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं या ठिकाणी शंकर कारखान्याचं जे धुराड पेटलंय ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी एकशे तेरा कोटी रुपये दिले म्हणून पेटलंय आणि त्यांनी आपल्याशी गद्दारी केलीये तुम्ही फडणवीस साहेबांना सांगा की गद्दारांना माफी करायची नाही मी साहेबांच्या कानावर टाकलंय या ठिकाणी पडळकर साहेब तुम्हाला मी सांगतो ठिकाणी लवकर हकालपट्टी झाली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते रक्ताने पत्र लिहून पार्टीला पाठवतील कि या गद्दाराची हकालपट्टी झाली पाहिजे कारण आपल्या कार्यकर्त्याचं रक्त सांगलंय अकलूज मधले आपल्या मनोज साळुंके नावाच्या कार्यकर्त्याला मोहित्यांच्या गुंडांनी त्या ठिकाणी उभा म्हणून आपला किसान मोर्चाचा बाळासाहेब सरगर यांनी भाजपचं काम केलं म्हणून मोहित्यांच्या गुंडांनी त्या ठिकाणी त्यांना मारलय त्यामुळे मित्रांनो ही निवडणूक आज या तालुक्यातली ही जी निवडणूक आहे ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि मी शंभर टक्के सांगतो येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला मोहिते पाटलांच्या खोडांना या ठिकाणी तरने पांड पुढे पाडतील हा मला विश्वास आहे मला विश्वास आहे कारण या ठिकाणी कामाचा माणूस म्हणून माळशिरस तालुक्यात मी काम केलंय दिवस रात्र लोकांची सेवा केली दिवस म्हणून नका रात्र म्हणू नका मी तुमच्या सुख दुःखात उभा राहिलोय त्यामुळं मला तुम्ही इतके मत दिलेत गोपी शेठ आम्ही जी त्या ठिकाणी निवडणूक हरल्यानंतर आमच्या कार्यकर्त्याने सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या पेज आल्या होत्या ना सगळ्या पेपरला फुल पेज जाहिराती दिल्या हे मोहिते पाटील जिल्ह्यामध्ये जाऊन सांगतात आम्ही जिल्ह्याचे नेते आम्ही राज्याचे नेते आम्ही असे आम्ही तसे जिल्ह्याला आम्हाला दाखवून द्यायचं होतं या मोहिते पाटलाच्या नाका खालून आम्ही एक लाख आठ हजार पाचशे सहासष्ट मत घेतले हे आम्हाला जिल्ह्याला दाखवून द्यायचं होतं त्यामुळे मित्रांनो येणारा काळ संघर्षाचा येणारा काळ त्या ठिकाणी आपला काळ असणार आहे गल्ली पासून दिल्ली पर्यंत आपलं सरकार आहे गोपी शेठ अजून एक सांगतो यांना एक सवय की त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं कि ते अजितदादाच्या जाऊन पाया पडतील त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हाकलून दिलं किती एकनाथ शिंदे साहेबांच्या जाऊन पाया पडतील आमची तुम्हाला विनंती आहे साहेब जर असं झालं तर आमच्या कार्यकर्त्यांची राजकीय हत्या होईल राजकीय हत्या त्यामुळं तुमच्या हातात आहे की आम्हाला त्या ठिकाणी संघर्ष करायचा आहे या ठिकाणी माळशिरोज तालुक्यामध्ये एमआरडीसी आणायची माळेसिरोज तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणायची मालिशिरोज तालुक्याच्या रस्ते झाले पाहिजे परंतु या ठिकाणी आपण गद्दाराला क्षमा करू नका आमची तुम्हाला विनंती आहे येत्या काळामध्ये आम्ही संघर्ष करायला तयार आहे मी काल परवा माझा एक विद्यार्थी चळवळीतला फोटो फेसबुकला टाकला माझा विद्यार्थी चवळीतला फोटो फेसबुकला टाकला की अशा पद्धतीने आम्ही लढणारा माणूस आहे मी लढणारा कार्यकर्ता आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आज या मार्कडवाडी गावामध्ये जी भव्य सभा होती आहे या सभेचे साक्षीदार आपण होत आहेत मी निश्चित या ठिकाणी सांगतो दोन हजार एकोणतीस ला या माळसिरस विधानसभेचा आमदार हा भारतीय जनता पार्टी आणि असेल शब्द देतो मी एक तालुक्यातल्या गावागावात जाईल अकलूजच्या गल्ली बोलामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा काढेल अकलूजच्या घराघरामध्ये या ठिकाणी तालुक्याच्या पूर्व भागामध्ये जाईल जिथे कमी पडलो तिथं त्या ठिकाणी झोकून देऊन काम करेल परंतु दोन हजार एकोणतीस ला जर गुलाल आला नाही तर हा राम सातपुते राजकारणातून थांबवून जाईल मी शंभर टक्के सांगतो कारण मला माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे की गोपी शेठ दोन हजार एकोणतीस ला शंभर टक्के गुलाल आपला असेल त्यामुळे या मार्कडवाडीतल्या सभेनिमित्त हा संकल्प करायला आलो आहे यांनी खोटे नरेटिव्ह किती चालू द्या यांचं काय ठरलं होतं की एक असं गाव निवडवायचं सिंह मोहिते पाटील उत्तम जानकर आणि धैर्यशील मोहिते पाटील आणि बाळदादा तिघ जण बसले तिघ जण बसले आणि मला सांगितलं ना आता माझे पण लोक आहेत ते आपल्या मागे जसे चिडबाई सोडते तसं आपलं बी काहीतरी असत ना असे तिघ जण बसले उत्तम जानकर आणि हे सगळे मग आता आपल्याला एक काम करायचं राम सातपतीला इतके मत पडलेत तर ता आपल्याला तालुक्यात असं दाखवावं लागेल की राम शातपतीच्या मागे लोक नाही मग काय करायचं मग आपण एक गाव निवडू त्या गावामध्ये इतके मत झाले हे आम्हाला कधीच मान्य नाही असं म्हणायचं नंतर आपण बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं असं एकंदरीत ठरलं रणजितसिंह मुख्य म्हटले म्हणले चालतंय चालतंय काय अडचण नाही काही अडचण नाही चालतय आणि मग अशा पद्धतीचं एक नाटक रस्त त्याच्यामुळे मी काय म्हणतोय त्या मार्कडवाडीचा जो इव्हेंट आहे या इव्हेंटचा मास्टर माइंड रणजित सिंह मोहिते पाटील रणजितसिंह मोहिते पाटील आहे त्याच्यामुळे यांनी ठरवलं आपण एपी माणूस मतांनाच आला नाही बाहेर यांचा असं झालं एम पी एम सीला एखाद्या नाफात आल्यानंतर त्यांनी सांगायचं मला एम पी एम सीचा आज बात पाहिजे तुम्ही माझ्या गावात जाणार चौकात बसणार पेपर माझ्या मनाने लिहिणार आणि मीच चेक करणार आणि त्या ठिकाणी मीच निकाल लावणार अशा पद्धतीचा यांचा त्यामुळे मित्रांनो आपल्याला सगळ्याला हा जो खोटा नरेटिव मोहिते पाटलांनी रचला त्याला उत्तर म्हणून आजची ही सभा आहे आणि त्याच्यासाठी आज आपले दोन नेते या ठिकाणी आलेत माझी तुम्हाला विनंती आहे आहे आप की आपल्याला ताकदीने लढायचंय झोकून देऊन धडा शिकवायचा त्यामुळे आपण सगळ्याने झोकून देऊन लढायचंय आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद आपण सगळ्यांनी एकदा हातवर करायचं भारतीय जनता पार्टीचा हरे हर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद धन्यवाद माझे आमदार साहेब यानंतर